स्वादिष्ट स्वयंपाक करताना उत्कृष्ट गृहिणीसाठी वीस किचन टिप्स. नंबर एक, टिफिनवरील सुक्या भाज्यासाठी सांबार मसाला किंवा किचन किंग मसाला वापरल्यास भाजी चविष्ट होते. नंबर दोन, भजी क्रिस्पी कुरकुरीत होण्यासाठी दोन टीस्पून तांदळाचे पीठ घालावे. नंबर तीन, साठवणीची मिरची पावडर वर्षभर टिकवायचे असल्यास अर्धा वाटी मीठ मिक्स करून काचेच्या बरणीमध्ये ठेवून तळाशी हिंग ठेवावे. नंबर चार, पावसाळ्यात अख्खे साबूत खडे मसाले वापरावे, हे लवकर खराब होत नाही. नंबर पाच, भाजी लवकर शिजावी असे वाटत असल्यास भाजी बारीक कापावी, लवकर शिजून येते. नंबर सहा, गरम झालेल्या तव्यावर थालीपीठ थापता येत नाही तेव्हा जाड प्लास्टिकवर थापून मग तव्यावर थालीपीठ टाकावे. नंबर सात, पालक करी बनवताना पालक स्वच्छ धुवून गरम पाण्यात ब्लांच करावे आणि लगेच थंड बर्फाच्या पाण्यात घातल्यास पालकाचा हिरवेपणा कायम राहतो. नंबर आठ, वर्षभर आंब्याच्या लोणच्याला स्टोअर करायचे असल्यास स्वच्छ कोरड्या चमच्यानेच लोणचे काढावेत, तसेच अधूनमधून लोणच्याला ऊन दाखवावे. नंबर नऊ, अंडे उकळण्यासाठी ठेवताना त्यात अर्धा टीस्पून व्हिनेगर टाकावे, यामुळे अंड्याचे द्रव बाहेर येत नाही. नंबर दहा, या दिवसात गव्हाच्या पिठामध्ये सुद्धा किडे पडतात, यासाठी तेजपान टाकावे, खूप दिवस गव्हाचे पीठ चांगले राहते. नंबर अकरा, या दिवसात आपल्याला गरम जेवण आवडते, पण खूपदा जेवण गरम करू नये, यामुळे जेवणातील पोषक तत्वे नष्ट होतात. नंबर बारा, कारल्यातील कडूपणा कमी करण्यासाठी चकत्यावर मीठ व हळद मिक्स करून फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवावे. नंबर तेरा, पावसाळ्यात छोटे मोठे किडे तसेच माशा मच्छर घरात येतात, यासाठी कडुलिंबाची पाने, कांद्यावरील पापुद्रे, तेजपान आणि कापूरवडी टाकून घरात बाहेर धुव्वा केल्यास मच्छर माशा किडेसाठी हा जालिम रामबाण उपाय आहे. नंबर चौदा, या दिवसात किचनमधून कुबट वास येत असल्यास प्रथम सिंकवर बेकिंग सोडा आणि व्हिनेगर टाकावे, त्यावर गरम पाणी घालावे. नंतर सिंक स्वच्छ करावे. असे आठवड्यातून दोनदा करावे. नंबर पंधरा, मसाला पनीर करताना पनीर तुकडे तेलामध्ये तळून दहा मिनिट गरम पाण्यात ठेवावे. यामुळे पनीर मऊ होऊन वास कमी होतो. नंबर सोळा, दूध उकळण्यापूर्वी पातेल्यात थोडं थंड पाणी घाला. यामुळे दूध खाली पातेल्याला लागणार नाही आणि स्वच्छ करण्यासाठी पातेले सोपे जाईल. नंबर सतरा, शेकडो रोगापासून दूर राहण्यासाठी सकाळी गरम पाण्यासोबत एक टीस्पून मेथी पावडर सेवन करावे. नंबर अठरा, केसांना फाटे फुटल्यास चमकदार सिल्की करायचे असेल तर कोरफडीचे ताजे पान घेऊन पेस्ट डोक्यावर केसाच्या मुळाशी लावून वीस मिनिटांनंतर माइल्ड शॅम्पूने केस धुवून घ्यावे. नंबर एकोणीस, मार्केटपेक्षाही स्वादिष्ट शेंगा चटणी बनवण्यासाठी प्रथम शेंगदाणे थोडेफार भाजून टरफले काढून घ्यावे. नंतर एक चमचा तेलात पुन्हा क्रिस्पी भाजून मिक्सरच्या भांड्यात काढून त्यात लसूण, जिरे, चवीपुरते मीठ आणि आवडल्यास किंचित चाट मसाला टाकून जाडसर क्रंची असे फिरवून चटणी तयार करावी. ही चटणी एक महिना टिकते. नंबर वीस, या दिवसात तांदूळाच्या डब्यात वेखंडाचे किंवा तेजपान ठेवल्यास अळ्या, जाळी, किडे पडत नाहीत. नंबर एकवीस, डोक्यावरील ताण कमी करण्यासाठी बदामाचे तेल केसांना डोक्याला लावून घ्यावे. तसेच नेहमी हसतमुखी राहिल्याने टेन्शन कमी होते. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. प्लीज व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनलवरती नवीन असल्यास meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळतील. धन्यवाद.